आज मी बनवत आहे मेथीची भाजी, तेही मूग डाळ घालून एकदम झटपट अशी ही भाजी बनवून रेडी होते. मी लक्ष्मी, माझ्या रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्याला टिफिनला असो किंवा प्रवासासाठी भाजी पटकन बनवून रेडी होते आणि टेस्टी देखील बनते. त्यासाठी सर्वात आधी मी अद्रक लसणाचा पेस्ट वाटून घेतलेला आहे, बारीक कांदा कट करून घेतलेला आहे, हिरवी मिरची, मेथीची भाजी तोडून त्याला छानपैकी धुवून घेतलेली आहे. मुगाची डाळ मी 15 मिनिटांसाठी भिजत ठेवली होती. मी आता पॅनमध्ये 2 चमच इतकं तेल घातलेले आहे, त्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी तडतडून झाल्यानंतर जिरा, त्याचबरोबर बारीक कट करून घेतलेला कांदा देखील घातलेला आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची घालत आहे. त्यानंतर येथे अद्रक लसणाचा पेस्ट घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊया. त्याला ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचा आहे. खूपच टेस्टी अशी ही मुगाचं मोकळं बनवून रेडी होतो. मी येथे थोडंसं कढीपत्ता घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. याला छानपैकी फ्राय करून घ्यायचा आहे. आपल्याला मीडियम फ्लेवर फ्राय करून घ्यायचा आहे. आता हे गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मी येथे जे मुगाची डाळ भिजत ठेवली होती ते यामध्ये घालत आहे. याला मिक्स करून घेऊयात. आता हे छानपैकी मिक्स करून झाल्यानंतर मी यामध्ये थोडंसं पाणी घालून घेत आहे. जे अद्रक लसणाचा पेस्ट वाटला होता त्याचमध्ये थोडं पाणी घालून मी यामध्ये घालून घेत आहे. याला मिक्स करून घेऊयात. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. त्याचबरोबर मी येथे हळद घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. मी येथे मीठ शेवटी घालणार आहे, कारण की मीठ आपण जर आधी घातलो तर मेथीला पाणी सुटतो, त्यामुळे मी मिठाचा वापर येथे केले नाही. आता आपण हे स्वच्छ धुवून ठेवलेली भाजी यामध्ये घालायची आहे. बघू शकता येथे मी फक्त पानं पानं असं कट करून घेतलेले आहे. आता याला मिक्स करून घेऊयात. आणखी तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा व माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हे सर्व छानपैकी मिक्स करून झालेले आहे. बघू शकता येथे याला फक्त आपल्याला 2 मिनिटांसाठी फ्राय करून घ्यायचं आहे, जास्ती वेळ नाही. मी इथे थोडीशी कोथिंबीर घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. हे मिक्स करून झाल्यानंतर याला 2 मिनिटांसाठी मी झाकून ठेवणार आहे. झाकून ठेवल्यामुळे भाजी छानपैकी वाफरून होईल, त्यामुळे मी येथे झाकून ठेवलेले आहे. तुम्ही बघू शकता येथे आता ही आपली भाजी बनून रेडी आहे. आता मी यामध्ये चवीनुसार मीठ घालत आहे. याला देखील मिक्स करून घेऊयात. तर मग माझी ही रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्ही हा माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्यामुळे तुम्हा सर्वांचं खूप खूप धन्यवाद. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीबरोबर.